नमस्कार, गर्जा रायगड सात संवाद मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कालचे मित्र आजचे वैरी, आजचे वैरी उद्याचे मित्र. महाराष्ट्र राज्यात चाललंय काय? संपूर्ण राजकारणाचा चिखल झालेला आहे आणि चिखलात बरोबर व्यवस्थित कमल फुलत आहे आणि ज्यांनी ज्यांनी कमळ हातात घेतलं ते वाळ्याचे वाल्मिकी झाले. महाराष्ट्राच्या राजकारणाचं सध्या अशी काहीशी स्थिती आहे. साधारणतः असो, महाराष्ट्राविषयी आपलं बोलणंच नाही, आपल्याला बोलायचं आहे रायगड बद्दल. माझा रायगड काय चाललंय आज? एक काळ असा होता, रायगडच्या बाहेर गेलो आणि कुणाला सांग कुणी विचारलं की तुम्ही कुठून आलात, तर आम्ही म्हणणार रायगड मधना. तेव्हा समोरून उत्तर, हा महाराजांच्या राजधानीच्या जिल्ह्यातले वाटतं तुम्ही. आणि आता बाहेरला गेलं आणि सांगितलं की रायगड मधनं आलोय, तर सहज उत्तर येतं, हा तो रायगड काय ज्याला पालकमंत्री नाही तो. अशी काहीशी ओळख रायगडची सध्या सुरू आहे. त्यामुळं रायगडची जनता पण हैराण झालेली आहे या नेत्यांना आणि रायगडची ओळख पण पुसून चाललेली आहे. लोकप्रतिनिधींना भानच राहिलं नाही. लोकप्रतिनिधींची स्थिती अशी झाली, आपलीच गाडी आपलीच माडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी, ही स्थिती रायगडची आहे. लोकप्रतिनिधींनी आपापसात टीका करताना देहभान विसरलेले आहेत. कोण कोणाला काय बोलतोय हे सांगता येतंय. कोण म्हणतोय छप्पन छोटम माझ्या खिशात आहे, तर कोण म्हणतोय आजचा औरंगजेब सुतारवाडीला राहतोय, तर कोण म्हणतोय महाडच्या भूताला बाटलीत भरल्याशिवाय राहणार नाही, तर कोण म्हणतोय तटकरेंना जिल्ह्यात फिरू देणार नाही, तर कोण म्हणतोय तटकरेंकडे काली जादू आहे, कोण म्हणतोय तंगड्या तोडील, तर कोण म्हणतोय मुतवील, कोण म्हणतोय कर्जतचा आका दुसरा वाल्मिकी, तर कोण म्हणतोय चिंचण्याची फाईल काढू का, तर कोण म्हणतोय आग्र्यांना अक्कल नाही, तर कोण म्हणतोय माझ्या नादाला लागू नका. असं सर्व बोलून हे राजकीय नेते करमणूक करत आहेत. राजकीय लोकांना वाटत असेल किंवा ह्या लोकप्रतिनिधींना वाटत असेल की आपल्याला वाहवा मिळते, खरंच वाहवा मिळते का? तर नाही. कारण काय, सर्वसामान्य जनतेची करमणूक होते आणि हा राजकीय शिमगा होतोय एवढंच म्हणावं लागेल. का राजकारणात कायमस्वरूपी कोण कुणाचा मित्र नसतो आणि कोण कुणाचा शत्रू नसतं हे सत्य आहे आणि रायगडकरांनी हे पाहिलं आहे. कारण आपण जर नीट जर संपूर्ण रायगडचा राजकीय इतिहास बघितला तर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला हीच नेते मंडळी किंवा हेच लोकप्रतिनिधी तटकरेंचा भरभरून कौतुक करत होतं. मग आता असं काय झालं की तटकरे त्यांच्या विरुद्ध ते बोलतात? त्याचप्रमाणे आपण विचार केलं तर ही मंडळी लोकसभेच्या निवडणुकीच्या संपूर्ण जर आपण प्रचार मोहीम बघितलं तर स्तुती सुमन तटकरेंसाठी काढताना अजिबात घाबरत नव्हते किंवा कमी पडत नव्हते आणि ते थकत सुद्धा नव्हते. मग अशी वेळ का आली की आज एकमेकावर खालच्या पातळीला जाऊन आपल्याला टीका करावी लागते? रायगडच्या राजकारणात काल परवापर्यंत असणारे शत्रू आज मित्र आहेत आणि आजचे मित्र उद्याचे शत्रू सुद्धा असू शकतील आणि हा इतिहास सर्व रायगडकरांना माहिती आहे. विचार केलं तर आपण एक एकाचा मी मुद्दा सांगतो. विचार लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरची जिल्हा परिषदची निवडणूक किंवा त्या अगोदरची लोकसभेची निवडणूक, सुनील तटकरेजी आणि जयंतभाई हे सख्या झाले होते. एकमेकासाठी विचार करणं म्हणजे विचार करू शकत नाही. पण आज काय आहे, जयंतभाईंनी भरभरून तटकरेंना मदत केली, तटकरेंनी भरभरून हे दोस्ती तुटेगी नाही वगैरे असे काय भरपूर काय झालं. पण आज अवस्था काय आहे आणि त्या ती म्हणजे कालचे जे मित्र होते आज शत्रू आहेत. पुन्हा विचार केलं तर राजकारणाचा आपण विचार करत असताना आपण पेणमध्ये येऊ. पेणमधला विचार करत असताना राव्याचे पाटील आणि वाकरुलचे पाटील हे सुद्धा एक परस्परांचे राजकीय शत्रू होते, परंतु दोन हजार तेवीस ला हे दोघं झालं. परंतु एक गोष्ट निश्चित सांगेल, रायगडच्या राजकारणात एक नेतृत्व असं आहे की त्यांनी कधीही आपल्या व्यक्तिगत पातळी बोलताना सोडली नाही किंवा वैचारिक पातळी सोडली नाही. त्यामुळेच राजकारणात वैचारिक पातळी न सोडणारा असा माणूस म्हणजे कोण, तर धैर्यशील पाटील. धैर्यशील पाटील आमदारकीला पराभव झाले, परंतु ते भाजपमध्ये गेल्यानंतर भाजपने ह्या नेतृत्वाची चुणूक पाहिली आणि त्यांना काय केलं तर खासदारकीची बक्षीस दिली. धैर्यशील पाटलांनी आपल्या भाषणात कधीही कधीही रवी पाटलांची ज्येष्ठत्वता नाकारली नाही किंवा खालच्या पातळीला जाऊन त्यांनी कधी टीका केली नाही. आपण उरणचा विचार करू. गेल्या विधानसभेला महेशजी बालदे आणि प्रीतम म्हात्रे हे परस्परांविरुद्ध लढले आणि परस्परांवर टीका करण्याची ह्या दोघांनी सुद्धा पातळी सोडली होती. जातीवाचक पर्यंत हे पोहोचले दोघं एकमेकाचा. परंतु आज विचार केले तर नुकतंच ते दोघांनी गळाभेट घेऊन दोघं सुद्धा भाजपमध्ये आलेले आहेत. महाडचा विचार केला तर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी विचार केला तर आबांची कन्या म्हणजे स्नेहल जगताप, स्नेहल जगताप विरुद्ध तटकरे यांनी भाषणं ठोकली. परंतु आज विचार केला तर स्नेहल जगताप संपूर्ण आपला राजकीय प्रवास पुन्हा त्यांनी राष्ट्रवादीमध्ये आणून टाकलाय. म्हणजे कोण कुणाचा वैरी नाही किंवा कोण कुणाचा मित्र नाही हे सांगण्यामागचं सर्व राजकारण किंवा एवढं रामायण सांगण्यामागचं कारण काय, तर एक नुकतीच प्रसार माध्यमांवर एक पोस्ट वाचली, ती म्हणजे अशी पोस्ट होती की अलिबागचा एक भळा माणूस म्हणजे छोटम शेठ शिवसेनेच्या शिंदे गटात सामील एकवीस जूनला होत आहे. पोस्ट वाचून थोडा सुन्न झालो, विचार केला हे काय चाललंय. नुकतंच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अलिबाग मधून विचार केला तर आमदारकीचे जी लढाई झाली ती तिघांमध्ये झाली. ती कोणामध्ये, तर महेंद्र दलवी शिवसेना शिंदे गट, शेका पक्षाच्या चित्रलेखा पाटील आणि अपक्ष भाजप प्रणित म्हणायला लागेल किंवा ते अपक्ष लढले ते होते छोटम शेठ. परंतु त्यावेळेला पण सुद्धा पातली सोडून टीका झाली. छोटम शेठला खूप काय नाकारलं गेलं किंवा खूप काय ऐकावं लागलं. परंतु असं काय घडलं की छोटम शेठ आज शिंदे गटात जातात, हे विचार करण्याची गोष्ट आहे. कारण छोटम शेठ सारखा माणसाला राजकीय छक्के पंजे जमत नाही. हा माणूस सरळ सोट माणूस आहे, लोकांच्या गरजेला उपयोगी पडणारा माणूस आहे. परंतु आज अशी काय अवस्था किंवा काय स्थिती आली की छोटम शेठ हे शिंदे गटात जातात आणि शिंदे गटात छोटम शेठ जात असताना कार्यकर्त्यांशी त्यांनी बोलणं केलं काय? कारण कार्यकर्ते ज्या जोमाने लढले किंवा त्यांनी तीस ते पस्तीस हजार मतं गेल्या विधानसभेला मिळवली, ती कार्यकर्त्यांच्या जोरावरच मिळवली. आज कार्यकर्त्यांचा विचार केला का? कार्यकर्त्यांची आस्था काय किंवा कार्यकर्त्यांच्या मनात काय चाललंय? ज्या कार्यकर्त्यांनी ह्याच नेतृत्वाविरुद्ध लढले आणि ह्याच नेतृत्वाविरुद्ध मतं काढली त्यांचं काय? एक प्रकारचं काय झालंय तर कार्यकर्त्यांच्या आस्थेचा आज कडेलोट होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. कारण छोटम शेठ स्वतः अपक्ष उभा राहिलं तरी त्यांच्या मापगाव या जिल्हा परिषदेमधून ते निवडून येऊ शकतात, परंतु आज शिंदे गटाची त्यांना कास सोडावी लागली. आणि थोडस आपण मागं जाऊ, मागे विचार केला तर छोटम शेठ हे शेतकरी कामगार पक्षाचे एक सोडून दोनदा निवडून आलेले का, त्याप्रमाणे ते सभापती होती शेतकरी कामगार पक्षाच्या त्याच्यातून. मग अशी वेळ आली त्यावेळी त्यांनी काही पक्षांतर्गत कुरघोडी झाल्या आणि कुरघोडी झाल्या तेव्हा त्यांनी ठाम सांगितलं एका म्यान्यात दोन तलवारी राहू शकत नाही, म्हणून त्यांनी भाजपकडे प्रवेश केला. आणि भाजपमध्ये आपला प्रवेश केल्यानंतर जोरदार भाजपसाठी सुद्धा त्यांनी किल्ला लढवला. त्यांच्याकडं उपजिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख भाजपची जबाबदारी दिली, ती जबाबदारी समर्थपणे पळली आणि विधानसभेला त्यांना आमदारकीचं तिकीट मिळेल असं वाटत होतं. परंतु आज जे त्यांच्याकडे प्रवेश करतात त्याच शिंदे गटाने असं काही रान उठवलं या छोटम शेठ विरुद्ध आणि त्यांची राजकीय तशी बघितली तर गेमच झाला आणि त्यांना काही तिकीट मिळालं नाही. ते अपक्ष लढले. अपक्ष लढल्यानंतर त्यांच्यावर आता सहा वर्षाचा वनवास आला. वनवास आल्यानंतर सर्वसामान्यांना वाटत होतं की छोटम शेठ हे स्वघरी परत जातील, परंतु तसं न होता ते शिंदे गटात चालले. आज शिंदे गटात जाण्यामागचं त्यांचं कोणतं धोरण आहे हे न समजण्यासारखं आहे. मात्र एवढं निश्चित की आज जर छोटम शेठ शिंदे गटात चाललंय तर भविष्यात त्यांची राजकीय आत्महत्या तर होणार नाही ना? कारण ह्या माणसाजवळ छक्के पंजे, मी मगाशी म्हटलं तसं छक्के पंजे नाहीत, हा सरळ सोट माणूस आहे. त्यामुळे आज शिंदे गटात जाऊन जर भविष्यात त्यांची राजकीय आत्महत्या जर झाली तर, कारण येणाऱ्या काळात आता आरक्षण बदलणार आहे, जिल्हा परिषदेची प्रभाग रचना बदलणार आहे, खूप काही होणार आहे. परंतु त्यांनी घेतलेला निर्णय ते त्यांनाच माहिती आहे आणि तो योग्य आहे की अयोग्य येणारा काळ ठरविल. परंतु नक्कीच एवढं नक्की की त्यांच्या ह्या निर्णयामध्ये संपूर्ण कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागेल आणि कार्यकर्त्यांच्या विश्वासाचा कडेलोट होईल एवढं नक्की. बाकी काय, आम्ही पत्रकार, आम्ही आरसा दाखवण्याचा काम करतोय, ह्याच्या पलीकडे आम्ही काहीच करू शकत नाही. शेवटी काय म्हणता येईल की कालचे मित्र आजचे वैरी, आजचे वैरी उद्याचे मित्र. तर अशाच काही राजकीय घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.
रायगड माझा रायगड, रायगड आपला रायगड. रायगड माझा रायगड, रायगड आपला रायगड.